वर्ग 12वा, विषय भारतीय संगीताचा इतिहास व विकास, प्रकरण 9, चरित्रे स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य जोड्या लावा. यामध्ये अ गटामध्ये आहे बालगंधर्व पंडित रविशंकर, मृणालिनी साराभाई, पंडित विधी पलुस्कर. तर ब गटामध्ये आहे दर्पण अकॅडमी, गंधर्व नाटक मंडळी, गांधर्व महाविद्यालय, किन्नर स्कूल ऑफ म्युझिक. तर याच्या जोड्या अशा लागतील मित्रांनो: बालगंधर्व, गंधर्व नाटक मंडळी, Pandit Ravishankar, Kinnar school of music, Mrinalini Sarabhai, Darpan academy, Pandit V D Paluskar, Gandharva Mahavidyalaya. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. 1. पंडित V D Paluskar यांची ग्रंथसंपदा. उत्तर, पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी भारतीय शास्त्रीय संगीतातील परंपरा व तत्वे जतन करण्यासाठी महत्त्वपूर्ण ग्रंथरचना केली. त्यांचे संगीत बालप्रकाश हे पुस्तक संगीत शिक्षणासाठी उपयुक्त आहे. त्यांनी राग विशारद नावाचा ग्रंथही लिहिला, जो संगीत शिकणाऱ्यांसाठी मार्गदर्शक मानला जातो. ग्रंथसंपदेतून त्यांनी राग, ताल, बंदिशी तसेच गायकीच्या पद्धती यांचे व्यवस्थित शास्त्रीय विवेचन केले. 2. पंडित रविशंकर यांना मिळालेले पुरस्कार. उत्तर, भारतरत्न 1999 साली मिळाला. देशातील हा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. पद्मविभूषण 1981 आणि पद्मविभूषण 1967 साली. ग्रॅमी पुरस्कार भारतीय संगीताला जागतिक पातळीवर पोहोचवण्यासाठी. मैत्री पुरस्कार जपान सरकारकडून. UNESCO International Music Council Award मिळाला. 3. मृणालिनी साराभाई यांचे सांगीतिक कार्य. उत्तर, मृणालिनी साराभाई या भारतातील प्रसिद्ध नृत्यांगना, नृत्य दिग्दर्शिका आणि दर्पण अकादमीच्या संस्थापिका. त्यांनी भरतनाट्यम, कथकली, मोहिनी अट्टम अशा विविध नृत्यशैलीमध्ये नृत्यनाटिका सादर केल्या. त्यांच्या नृत्यरचना सामाजिक संदेश, स्त्रीशक्ती आणि भारतीय संस्कृतीवर आधारित असत. त्यांनी शेकडो नृत्यप्रयोग व नृत्यनाट्य साकारले आणि भारतीय नृत्य परंपरेचा जागतिक प्रचार केला. प्रश्न तिसरा, फक्त दोन दोन नावे लिहा. 1. पंडित रविशंकर यांनी संगीत दिलेले चित्रपट. उत्तर, गांधी अनुराधा. 2. मृणालिनी साराभाई यांचे गुरु मीनाक्षी सुंदरम पिल्लई, कुंचू कुरूप. 3. पंडित V D Paluskar यांचे शिष्य पंडित ओंकारनाथ ठाकूर, विनायकराव पटवर्धन. प्रश्न चौथा, बालगंधर्व यांची नाटके, त्यातील त्यांची भूमिका आणि लोकप्रिय नाट्यगीते याचा तक्ता पूर्ण करा. तर याचा तक्ता याप्रमाणे पूर्ण होईल.
नाटके, नाटकातील भूमिका आणि लोकप्रिय नाट्यगीते. नाटके संगीत शारदा, भूमिका शारदा, नाट्यगीत देहाची तिजोरी. संगीत मानापमान, भूमिका माधुरी, लोकप्रिय नाट्यगीत ये गो ये मैना. नाटक संगीत मृच्छकटिक, नाटकातील भूमिका वसंतसेना, लोकप्रिय नाट्यगीत वक्तुम इच्छति. नाटक एकच प्याला, नाटकातील भूमिका सुमती, लोकप्रिय नाट्यगीत काप रे माझे मन.